आज धुळे जिल्हा येथे गणपती मंदिर सांजोरी पाटा येथे 18 पगड जाती सर्वांचा मेळावा घेण्यासाठी मी सुरुवात केली. या ठिकाणी अभिलाल देवरे, अनिल अण्णा जैन, शांतराम माऊली तसेच अरुण भाऊ, सुवर्णाबाई, विलास गर्दे आणि सर्व ज्येष्ठ अपरिष्ठ सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण ओबीसी मेळाव्याची सुरुवात केली. विषय असा की आपला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आरक्षण म्हणजे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देऊन सुद्धा आपण आपल्या संविधानिक हक्कापासून वंचित होतो. आपल्या मुलांचा शिक्षणाचा जर विचार केला, गेल्या 2017 पासून NT SBC मागासवर्गीय शिष्यवृत्ती मुलांना मिळत नाही. आपल्या मुलांचा नोकरीचा प्रयत्न केला, पवित्र पोर्टल Bindu Namavali ghotala करून आपल्या मुलांच्या नोकरीसाठी तो मोठा गंभीर विषय आहे. तसंच आपला राजकीय विचार जर केला, आपण ग्रामपंचायत सदस्य, सरपंच होऊ शकतो, पण प्रस्थापित लोक आपल्याला पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, त्यानंतर सोसायटी असेल, पुढे जर गेला आमदारकी, खासदारकी असेल, बहुसंख्य प्रत्येक ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला आपला वाटा देत नाही. तसंच राजकीय प्रस्थापित पक्ष आपल्याला प्रमुख काँग्रेस असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी, कोणताही पक्ष, शिवसेना असेल, कोणताही प्रस्थापित पक्ष आपल्याला प्रमुख पद आपल्याला देत नाही, फक्त आणि फक्त आपला वापर करताय. यासाठी आपल्याला सर्वांना ओबीसींना एकत्र येऊन आपला हक्क कसा मिळेल, यांच्यापासून आपण प्रेमाने मिळत नसेल तर आपल्याला हिसकावं लागणार. याच्यासाठी सगळ्यांना एकत्र करण्याचा हा विडा उचलला. म्हणून प्रत्येकाने एकच ठरवलं पाहिजे की आज महाराष्ट्रामध्ये ओबीसीमध्ये महाराष्ट्रातला मराठा समाज फक्त आणि फक्त ओबीसीतच आम्हाला आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न घुसखोरी करत आहे आणि या घुसखोरीसाठी सगळे ओबीसीने जागृत होणं गरजेचं आहे. कारण सगळं सोयरे हा नियम जर लागू झाला तर आपलं राजकीय SC असेल, ST असेल, OBC असेल, आरक्षणापासून आपण वंचित होऊ शकतो, हे सगळ्यांना कळणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्यांना एकच नम्र विनंती आहे की सगळ्या ओबीसींनी आज प्रस्थापित लोकांना आपला ओबीसीची ताकद दाखवणं गरजेचं आहे. राजकारणातला विधानसभेचा जर प्रश्न विचार केला, आपला ओबीसी जर उमेदवार जर एखादा प्रस्थापित राजकीय प्रस्थापित पक्षाने जर आपल्याला तिकीट दिलं नाही तर आपला एखादा शमडा मुलगाला म्हणजे छोट्या मुलाला जरी आपण अपक्ष उमेदवारी दिली तर त्या उमेदवाराच्या मागे ओबीसीची ताकद निर्माण होणे गरजेचं आहे, जेणेकरून आपला उमेदवार त्यांच्या उमेदवाराला पाडू शकेल एवढी आपल्यामध्ये ताकद आहे. आणि ताकद जोपर्यंत आपण दाखवत नाही तोपर्यंत आपल्यावर होणारा अन्याय तो थांबू शकणार नाही. इथं एवढं बोलून मी सर्वांच्या वतीने जाहीर सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय महाराष्ट्र. आज आम्ही रोकडोबा हनुमान मंदिर इथं सर्व 18 पगड जाती आमच्या हक्काच्या लढाईसाठी उपस्थित झालो आहोत. गेल्या 76 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक हक्क देऊन आरक्षण देऊन सुद्धा आमच्या वंचित घटकांना राजकीय सामाजिक हक्क मिळत नाही. यासाठी धुळे जिल्ह्यातून सर्व आटकर, धनगर, 12 बलुतेदार सर्व वंचित घटक आम्ही एकत्र येऊन आम्ही आमच्या हक्काच्या लढाईसाठी एकत्र जमलो आहोत. आम्ही सर्व प्रस्थापितांना दाखवून देऊ की आमचे राजकीय आरक्षण आमच्याकडून जे हिरावून घेत आहे ते पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री असेल, सेवा सोसायटी असेल, अशा अनेक प्रकारचे राजकीय आरक्षण आमच्यापासून हिरावून घेत आहे आणि सामाजिक क्षेत्रात आम्हाला आमचा मान मिळत नाही, कोणताही राजकीय पक्ष आम्हाला प्रमुख पद देत नाही. या लढाईसाठी आम्ही सर्व वंचित घटक एकत्र जमलो आहोत. आजपासून आम्ही सर्वांना इशारा देणार आहोत की आमची हक्काची लढाई लढण्यासाठी आम्ही प्रत्येक गावागावात, झोपडी झोपडी तर खोपडी खोपडीपर्यंत, धुळे जिल्ह्यापर्यंत जाणार आहोत. आज धुळे जिल्ह्यामध्ये आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे यांच्या संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श मल्हार सेनेच्या माध्यमातून गोर गरीब वंचित भटक्या विमुक्त सर्व जाती धर्मांना न्याय हक्कासाठी लढण्यासाठी जी संघटना काम करते, या संघटनेसाठी धुळे जिल्हा युवा महिला अध्यक्ष म्हणून सुवर्णा पाटील यांना आम्ही पद दिलं आहे आणि ते महिला आदर्श मल्हार सेनेच्या माध्यमातून रोस्टर ghotala, पवित्र पोर्टल या माध्यमातून युवकांना आपल्या हक्काच्या नोकऱ्या मिळाव्या यासाठी आदर्श मल्हार सेनेच्या माध्यमातून पुढाकार घेऊन स्वतः लढत आहे आणि यासाठी त्या महिलांचा सर्व समाजाच्या वतीने, सर्व बहुजनांच्या वतीने आम्ही सुवर्णा पाटलांचा सत्कार केला आणि सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. इथंच थांबतो.